मित्रांनो, आपण जो टाकीतली घाण साफ करायचा व्हिडिओ काढला, टाकीतले जो खालची माती साफ करायचा व्हिडिओ काढला, त्याला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला, चांगला व्हिडिओ व्हायरल गेला. आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट आल्या होत्या की तुम्ही ज्या टाकीच्या खाली जी हे बनवलं ना सपोर्टिंग, ते दाखवा आम्हाला, ते आवडले आम्हाला, ते मस्त वाटते, आम्हाला पण करून घ्यायचं, असं बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या. मग ते अशा प्रकारे बनवलेले बघा, इकडून दाखवायचं, कुठला पण एक कॉर्नर घ्यायचा आहे तुम्हाला. कॉर्नर घेतल्यानंतर हे असे सी सेक्शन आहेत, सी सेक्शन असे टाकलेले आहेत आता. आणि शेवटचा जो आहे हा सी सेक्शन, त्याला आपण ट्रस टाईप बनवलेला आहे. का ट्रस टाईप म्हणजे बेंड होऊ नये म्हणून असं तिकडे एक सपोर्ट दिलेला आहे आणि इकडे एक सपोर्ट दिलेला आहे, ट्रस टाईप बनवलेला आहे.
मित्रांनो, जवळपास 5 वर्ष झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. 500 लिटर 1000 लिटरची टाकी आपण ठेवू शकतो याच्यावर.
असं करू शकता तुम्ही, किंवा मग तुम्हाला दुसरं एक टाकी दाखवतो त्याच्या पद्धतीने आम्ही कसे हे सी चॅनल आडवे टाकले, तर सी चॅनल आडवे टाकण्यापेक्षा जर उभे टाकले ना ती बेंडच होत नाही, जास्त एकदम मजबूत येते ती पण तुम्हाला टाकी दाखवतो. चला ही बघू शकता टाकी कशा प्रकारे केलेलं आहे. अशा प्रकारे जे मधले आहेत ना सी सेक्शन ते असे आडवे टाकलेले आहेत आणि शेवटचा आहे ना असं उभा टाकू शकता तुम्ही. आणि त्याला सपोर्टिंग टाकीला म्हणून अशा प्रकारचे चारही कोपऱ्यावर म्हणजे टाकी आधी बसवायची, नंतर चार कोपऱ्यावर चार अँगल वेल्डिंग करायचे अशा प्रकारे. ह्याला जास्त सपोर्टिंग येते आणि त्याच्यापेक्षा ही मजबूत झाली असे आम्हाला तरी वाटतं. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला दाखवतो कसं एकदम सिंपलमध्ये कसं केलेलं आम्ही. इकडे ही तुमची असं घर आहे ना, कुठला हे तुमचं घर आहे मित्रांनो, असं पत्र्याचं जर असेल तर, स्लॅबचं असेल तर काहीच अडचण नाही. तर कुठला पण एक कॉर्नर घ्यायचा आहे, त्याच्या कॉर्नरपाशी अशा प्रकारे टाकी अशी ठेवून घ्यायची. पण टाकीचा डायमीटर बघायचा कुठपर्यंत येतोय, तिथं अशा प्रकारे एक सी चॅनल टाकून घ्यायचं आहे. सी चॅनल टाकल्यानंतर जे उरलेला भाग आहे ना तिथं असे आम्ही तर टाकलेले आहेत 8-8 इंचावर, तुम्ही 10-10 इंचावर म्हणलं तरी टाकू शकता असे चॅनल, म्हणजे असं येईल थोडक्यात त्याचं सेक्शन. हो का, ही आपला डायमीटरनुसार टाकीचं, या डायमीटरनुसार असा आपला एक इथं एक चॅनल येत आहे, त्याच्यानंतर इथं 8-8 इंचावर असं टाकून घेतलं आम्ही. आणि नंतर ना इथं बघू शकता अशा पट्ट्या पण वेल्डिंग करू शकता, म्हणजे ते जागेवर हलणार नाही. आणि ही टाकी बसल्यानंतर आहे ना हे चार कोपऱ्यावर चार अँगल उभा करायचे आणि मग वेल्डिंग करायचे.
मित्रांनो, शेवटचा चॅनल तुम्ही बघू शकता आम्ही उभा टाकलेला आहे आणि त्याच्यावर लोड येईल असं केलेलं आहे, कारण उभा चॅनल टाकला बेंड होत नाही, त्याला आडवा टाकलेला तर त्याला सपोर्टिंग द्यायला लागलेलं बघा. आणि मित्रांनो, टाकीच्या साईडने जे 4 अँगल उभे केलेत त्याला आपण अशी पट्टी मारू शकतो, कारण जर जास्त हवा वगैरे आली तर टाकी मोकळी असेल तर उडू शकते, त्यामुळे हे सपोर्ट केलेलं आहे.
मित्रांनो, तुमचं जर पत्र्याचं घर असेल तर तुम्ही अशा प्रकारे टाकी ठेवू शकता सपोर्टिंग करून कॉर्नरला, कारण पत्र्याच्या मध्ये तर नाही ठेवू शकत. तर तुमचं पत्र्याचं घर असेल तर तुम्ही अशा प्रकारे कॉर्नरला एका कोणत्या पण टाकी फिट करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा.